मधुरव बोरू ते ब्लॉग हे आमचं नाटक तुम्ही पाहिलं आहे का? डॉक्टर समीरा गुजर जोशी हिने संशोधन केलेलं आणि संहिता लिहिलेलं आणि मी निर्मिती आणि दिग्दर्शन केलेलं मधुरव बोरू ते ब्लॉग हे नाटक. मराठी भाषेचा जन्म कसा झाला, 2000 वर्षांचा मराठीचा प्रवास हे आम्ही रंजक पद्धतीने तुमच्यासमोर मांडत असतो. मी, आकांक्षा गाडे, आशिष गाडे आम्ही मिळून हा प्रयोग तुमच्यासमोर सादर करत असतो. आता या आमच्या नाटकाचा 50वा प्रयोग बँड्रा म्हणजे वांद्रे किंवा बांद्रा इथे NMACC म्हणजे नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर इथल्या स्टुडिओ या विभागामध्ये सादर होणार आहे 18 जुलैला रात्री 8 वाजता. बुकमाय शो या साईटवर किंवा NMACCच्या साईटवर तुम्हाला याचं तिकीट म्हणजेच प्रवेशपत्रिका नोंदवता येईल. कसं तर तिथे तुम्हाला आसन व्यवस्था दिसत नाही, परंतु तुम्ही तुमचं तिकीट तिथे नोंदवू शकता आणि फर्स्ट कम फर्स्ट म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीने तुम्हाला तिथे आत सोडलं जातं. 8चा प्रयोग आहे, 7:30पर्यंत पोहोचला तर पुढची जागा मिळू शकते आणि 200 आसन व्यवस्था आहे आणि सगळ्यांना व्यवस्थित दिसतं. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं तिकीट नोंदवा, कारण मराठी भाषेचा अभिमान असतो, कौतुक असतं. आता कुठे कुठे आपण सक्तीचा विषय पाहतोय, पण आपल्या भाषेविषयी जर आसक्ती निर्माण करायची असेल, आपली भाषा पुढे पोहोचवायची असेल आणि आपल्या मराठी भाषेला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला मराठी भाषेची ओळख व्हायला हवी आणि ती ओळख होण्यासाठी हा प्रयोग बघायला नक्की या. 50वा प्रयोग आहे, खास प्रयोग आहे, तुमच्या सगळ्यांची वाट बघतो आहोत. नक्की या आणि श्रीमंत व्हा.
मधुर.